23 ऑक्टोबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, आज प्रकृती उत्तम आणि धन पर्याप्त राहील. कामात प्रगती झाल्यामुळे समाधान लाभेल. वृषभ राशी, पर्यटन आणि प्रवासातून आनंद मिळेल. करिअर संदर्भात महत्त्वाचा निर्णय घ्यावा. मिथुन राशी, ज्येष्ठांच्या सल्ल्यानुसार कौटुंबिक प्रश्न सोडवावे. मनातील विचार मुक्तपणे व्यक्त करा. कर्क राशी, उद्योग व्यवसायानिमित्त प्रवास घडेल. विद्यार्थ्यांना चांगला दिवस राहील. सिंह राशी, खर्चावर मर्यादा ठेवावी लागेल. विनाकारण कुणाच्या वादात पडणे हिताचे ठरणार नाही. कन्या राशी, क्षमता ओळखून काम करावे लागेल. आपले काम आणि प्राथमिकता यावर भर द्यावा लागेल. तूळ राशी, पारंपरिक गुंतवणुकीतून चांगली धनप्राप्ती होऊ शकते. भावनेच्या भरात कुणालाही वचन देऊ नका. वृश्चिक राशी, दुसऱ्यांवर विसंबून केलेली गुंतवणूक हिताची नाही. पूर्वनियोजित प्रवास लांबणीवर पडू शकतो. धनु राशी, धर्मदाय आणि सामाजिक कार्यात सहभाग घ्याल. वादविवाद टाळणे योग्य राहील. मकर राशी, एखाद्या नवीन उपक्रमात सहभागी व्हाल. उद्योजकांना चांगला दिवस राहील. कुंभ राशी, आज मानसिक शांततेची अनुभूती मिळेल. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवाल. मीन राशी, नातेसंबंध दृढ करण्याचा दिवस. व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडून येईल.